हा व्हिडिओ टाकण्याआधी मी खूप वेळा विचार करत होते, कारण की हा माझा पहिला प्रवास आहे यूट्यूबपर्यंत. नमस्कार मित्रांनो, मी अंकिता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मी YouTube channel कसं चालू केलं. तर व्हिडिओ, मी एक गृहिणी आहे, आई आहे आणि मला पण वाटायचं की आपण काहीतरी केलं पाहिजे. सर्व जबाबदाऱ्या सांभाळते, मूल सांभाळते, हे स सर्व काही करून मला पण वाटायचं काहीतरी करावं. मोबाईलवरती यूट्यूब पाहताना सर्वजण आपले अनुभव शेअर करायचे, ते पाहून मला पण कुठेतरी वाटायचं की आपण का नाही करू शकत, आपण पण हे करू शकतो. तर नंतर मी लाईव्ह करायला चालू केलं. लाईव्हमध्ये थेट लोकांशी बोलता येतं, त्यामुळे कॉन्फिडन्स वाढत गेला आणि रोज रोज लोक येऊन तिथे बोलतात, त्यामुळे माझा कॉन्फिडन्स वाढत गेला आणि सपोर्ट पण जास्त मिळू लागला. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.